Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जनाबाईचं भजन बोलणार आहोत माऊली. खूप छान आहे की जनाबाई त्या भजनामध्ये सांगते तुम्हा मला की मी दळण कांडण केलं ते आवडीनं केलं का बरं? दळण कांडण हे तर संसारामधलं आलं ना. जनाबाई का आवडीनं केलंस? त्यावेळेस जनाबाई म्हणते, सांगू का आवडीनं का केलं? कारण अखंड मुखामध्ये त्या विठुरायाचं नाम होतं. माझ्या विठुरायाचं नाम घेत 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 भजन करत करत मी दळण कांडण करीत होते, म्हणून ते मला ते दळण कांडण आवडायचं. मग सकाळी उठून मी सडा टाकायची, कारण रोज सडा टाकायची बाहेर ओट्यावरती, कारण माझ्या विठ्ठल रुक्माईचा जोडा माझ्या घरी यायचा रोज. सकाळी उठून मी रांगोळी काढायची, मग माझा देव यायचा आणि पहिला आंघोळीला जायचा, चंद्रभागेच्या पाण्याने आंघोळ करून यायचा. मग मी देवाची पूजा पाठ करून देवाला जेवायला द्यायची. माझ्या अंगणामध्ये तो बाई तुळशीचं रोप लावलेलं होतं, परंतु ते माझ्या विठ्ठलाच्या खूप आवडीचं, खूप आवडीचं. पहिला माझा देव आला ना तर अंगणामध्ये तुळशीजवळ थांबायचं. अहो देवा, मग आपण आवाज द्यायचा, अहो देवा या आतमध्ये. एवढा त्या तुळशीपासून बाजूला जाऊ नये असं देवाला वाटायचं. तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. मग असा माझा सावळा विठ्ठल माझ्या जात्यावरती माझ्याबरोबर दळू लागतो, दळू लागला रोज. एवढं माझ्या विठ्ठलाला पांडुरंगाला भक्त आवडतात की स्वतः भक्ताची कामं स्वतः करतो किंवा त्या भक्ताला मागे पुढे उभा राहून सांभाळ करतो. त्या भक्ताचं मागे पुढे उभा राही सांभाळीत आली आघात निवारा. असा माझा पांडुरंगा, अशा माझ्या पांडुरंगाचं अखंड मी नामस्मरण करते, म्हणून मला दळण कांडण करायला काही शीन वाटत नाही, ते आवडीनं काम करते दळण कांडणाचं. असा खूप छान भावार्थ आहे माऊली. सर्वांनी अभंग गवते भजन ऐका बरं का.
दळण कांडण बाई मी करीते आवडीन, दळण कांडण बाई मी करीती आवडीन, करीती आवडीन विठुरायाच्या नामान, करीते आवडीन विठुरायाच्या भजनान.
चला तर आता आपण भजन बोलूया.
सकाळी उठून बाई मी टाकी ते घुसडा, माझ्या घरी आला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. सकाळी उठून बाई मी टाकी ती घुसडा, माझ्या घरी आला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. दळण कांडण बाई मी करीती आवडीन, दळण कांडण बाई मी करीती आवडीन, करीती आवडीन विठुरायाच्या नामान, करीते आवडीन विठुरायाच्या भजनान. सकाळी उठून बाई मी काढी ती रांगोळी, चंद्रभागेच्या पाण्याने विठ्ठल करीतो आंघोळी. सकाळी उठून बाई मी काढी ती रांगोळी, चंद्रभागेच्या पाण्याने विठ्ठल करीतो आंघोळी. दळण कांडण बाई मी करीती आवडीन, दळण कांडण बाई मी करीती आवडीन, करीते आवडीन विठुरायाच्या नामान, करीते आवडीन विठुरायाच्या भजनान. माझ्या अंगणात बाई तुळशीचे रोप, विठ्ठलाच्या बाई ते ग किती ग आवडीच. माझ्या अंगणात बाई तुळशीचे रोप, विठ्ठलाच्या बाई ते किती ग आवडीच. दळण कांडण बाई मी करीती आवडीन, दळण कांडण बाई मी करीती आवडीन, करीते आवडीन विठुरायाच्या नामान, करीते आवडीन विठुरायाच्या भजनान. विठ्ठल सावळा हारी राहिला माझ्या घरी, दळण दळीतो जनाबाईच्या जात्या भरी. विठ्ठल सावळा हारी राहिला जणीच्या घरी, दळण दळीतो जनाबाईच्या जात्यावरी. दळण कांडण बाई मी करीती आवडीन, दळण कांडण बाई मी करीती आवडीन, करीते आवडीन विठुरायाच्या नामान, करीते आवडीन विठुरायाच्या भजनान, विठुरायाच्या नामान, विठुरायाच्या भजनान.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.